हमें लगा ऐसे कि भक्त सुदामा के अंदर भगवान श्री कृष्ण पधारे.
कॅश इन्कम इथं लिहायला नाहीये, रिटर्न प्रॉफिट लिहिलाय, बरोबर? हा बँकेत येत नाही, हे तुम्ही डायरेक्ट प्रोडक्टच्या मधला जो गॅप आहे ते विकून येतं. याच्यामध्ये वेगवेगळे इन्कम्स आहेत. हा बिझनेस जर करतात ना तर तुमचं टार्गेट पाहिजे की माझ्या पेमेंट स्लिप मध्ये एवढे सगळे पेमेंट आले पाहिजे. हे सगळे पेमेंट घेण्यासाठी तुम्हाला ऑलराऊंडर लीडर बनावं. पहिला, दुसरा, तिसरा गिअर असतात ना गाडीला? गिअर आपल्या गाडीला किती गिअर येतात? मर्सिडीजला 7च गिअर आहेत आणि सनेजला किती गिअर येतात? 11 गिअर मध्ये गाडी विमानासारखी पळती. कशी पळती? हा, मग अशी गाडी पळवायची असेल तर सगळे पेमेंट तुमच्या स्लिपवर आले, 81% पे आउट आहे. याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या कॅटेगरी आहेत. याच्यामध्ये सगळ्यात जो आत्मा म्हणला तर भगवंत म्हटला तर ब्रह्मास्त्र म्हटला तर काय काय म्हणतात काय रामोल सर काय म्हणतात? एलओबी साठी लय भयानक लेवलचं प्रमोशन आहे. तर हे एलओबी सगळ्यांनी घेतला पाहिजे. हे एलओबी पर्यंत पोहोचतायत ना तर ऑलमोस्ट एवढी इन्कम तुमच्या पेमेंट स्लिप मध्ये ऍड होतात. आणि जर ह्या इन्कमला गेले तर सगळ्याला ऍड होणार. तुम्ही इथं आले तर सगळे होतील, इथं आले तर हे येतील, इथं आले तर हे येतील, इथं आले तर हे सगळे इन्कम तुमच्या पेमेंट स्लिप मध्ये ऍड होऊ शकतात. तर आता रिसेंटली आपला एलओबी जे अचीव्ह करतात त्यांचा आम्ही लकी ड्रॉ काढतो. त्या लकी ड्रॉ मध्ये गिफ्ट डिस्ट्रीब्युशन केलं जातं. ते गिफ्ट ज्या व्यक्तीला लागले त्या व्यक्तीला सर इन्व्हाइट करतील इथं.
जोरदार आपण बोलू. फर्स्ट महिन्यामध्ये जो एलओबीचा लकी ड्रॉ लागला, लाईफ ऑफ बिझनेस म्हणलं जातं, लिडरशिप ओव्हररायडिंग बोनस म्हणलं जातं आणि एलओबी इन्कम घेणाऱ्या लोकांचं सनेज मधून हायर लेवलला लाईफ बदललेलं आपण डोळ्यांनी पाहतो. आणि जे लोक एलओबी ने सुरुवात करतात येणाऱ्या काळात लवकरच ते हाऊस बोनसला पण जातात.
ओके,
तर त्यांचा आपण जोरदार टाळ्यांमध्ये welcome करतोय स्वप्नाली भोसले मॅडम. जोरदार टाळ्या, जोरदार जोरदार जोरदार. ऑल कंपनीमध्ये जेवढे लीडर्स एलओबी अचिव्हर झाले होते त्यांच्यामध्ये लकी ड्रॉ निघाला होता. त्याच्यामध्ये फर्स्ट प्राइज या मॅडमला मिळालं. प्राइज देण्यासाठी स्टेजवर इन्व्हाइट करतोय आपल्या महागुरूंच्या हस्ते. जोरदार जोरदार.
मॅडम या. या, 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 बघा.
जोरदार, फर्स्ट प्राइज का लकी ड्रॉ भारत को लगा है, हमारी बारी है बोलो।
मॅडम या. या, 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 2 मिनिटासाठी, कम ऑन.
कौन कौन येलो में लेने के लिए रेडी है वो? सगळे मॅडम, सगळे करो, अप्लिमेंटरी करो, खुद की हेल्थ भी करो।
मॅडम, अभिनंदन. सायकल तुम्हाला दिल्याबद्दल, गिफ्ट लागल्याबद्दल लकी आहेत मॅडम. हा, कितीची कन्सिस्टन्सी मारली होती? सॉरी, येलो बी, येलो बी पहिल्यांदाच घेतला. येलो बी हायेस्ट इन्कम किती घेतला?
30,000. जॉईनिंग होऊन 4-5.
फक्त 4-5 महिने झाले, 30,000चे. हे जी सायकल घेतली त्या महिन्यात पेमेंट किती होता?
17,000.
फक्त 17,000चा पेमेंट घेतला, येलो बी अचीव केला, फ्री ऑफ कॉस्ट. लकी ड्रॉचं कुपन लागलं आणि त्या कुपनावर त्यांना सायकल लागली. जोरदार टाळ्या पाहिजे, जोरदार. चलो मॅडम, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. येस, कोण कोण अचीव करणार आता? येलो बी कोण कोण घेणार? जे येलो बी घेतील त्यांच्यासाठी तीन लकी ड्रॉ आहेत. कुठले कुठले? सायकल एक नंबर, बॅग दोन नंबर आणि ती बॅग तीन नंबर. तीन गिफ्ट आहेत. तर मला वाटतं आपण हेल्थ मध्ये काम करतो म्हणजे सायकल दिली आहे व्यायाम करायला. Right wrong? कितला मला वाटतं घ्यायला पाहिजे. मग काही लोक म्हणतात मला लागल कधी, मला लागल कधी. असं नसं लागत. मॅडम, विचार करता कधी गिफ्ट लागल म्हणून? हा, कधीच नाही केला <laughs> तरी पण लागली, बरोबर ना? त्याच्यामुळं लकी ड्रॉ मध्ये आपल्या एलओबी मध्ये जे अचीव करतात त्यांचे असे गिफ्ट दिले जातात. त्याच्यामुळे तुम्ही या गिफ्ट मध्ये पण इन्व्हॉल्व झाले पाहिजे. हे रॉयल्टी इन्कम, हे इन्कम मध्ये दिसते. हे माझं पहिलंच रॉयल्टी इन्कम किती रुपयाचे? गव्हर्नमेंटनी पेन्शन बंद केली, सरेची पेन्शन चालू झाली.
Product use, share and convert. Product वापरा, लोकांना चांगली सर्व्हिस द्या, क्वालिटी सर्व्हिस द्या, टाइम टू टाइम लोकांना प्रोडक्ट द्या, रिलेशन बिल्डिंग करा. लोकांनी प्रोडक्ट वापरले पाहिजे, तुम्ही पण प्रोडक्ट वापरले पाहिजे. Right wrong? Share the product. Product विकायचे, दुकान नामध्ये ओळखीचे कस्टमर येतात का अनओळखीचे येतात? हा, ओळखीचे किती टक्के येतात? एखादा टक्का. बाकी सगळ्या लोक कसे असतात? आपल्या दुकानात पण अनोळखी लोक आले पाहिजे. येतील का? नाही. आपल्याला बोलावं लागेल. कुठं तिथं जातात ना, तिथं सनेजबद्दल बोलायचं. पण कसं बोलायचं, काय बोलायचं हे शिकावं. जा, हॅलो काका, आपण एक 5 मिनिटं बोलू शकतो? मी आयुर्वेदामध्ये काम करतो, माझ्याकडे काही छान प्रोडक्ट्स आहेत, दाखवा एखादा डेमो, रिझल्ट दाखवा. ते म्हणले वेळ नाही, नंबर एक्सचेंज करा, युट्यूबच्या लिंक पाठवा. झालं चालू कनेक्शन. काय वाटतं? जिथं जातात ना तिथं बोलायचं. मेडिकलच्या बाहेर, हॉस्पिटलच्या बाहेर, कुठं कुठं जातात? दूधवाला आपला, किराणावाला, आपला डॉक्टर, आपल्या घरात येणारे काम करणारे, आणखी कोण असतं, भाजीपाला, बसमध्ये, ट्रेनमध्ये, रिक्षामध्ये, कुठं कुठं भेटतात. ट्रॅडिशनल बिझनेसमध्ये दुकानाला पाटी आहे, पण आपल्याला काही पाटी आहे का? आपण सांगत चालता फिरता सनेज तुम्ही सांगितलं पाहिजे. कमीत कमी रोज 3 लोकांना. किती लोकांना? अनोळखी लोकांना. ओळखीच्या तर सगळ्यांना सांगायचे, पण ओळखीचे डांगणे करतात ना काही, आणि ते संपले मग तुम्ही म्हणा कोणाचं बिझनेस करणार होतं सगळं. अनोळखी लोकांसोबत आम्ही बिझनेस सुरू केलाय, तुम्ही करा, वेळ लागला पाहिजे. तिथं कोणी नाव ठेवल, कोणी नंबर नाही देणार, कोणी इग्नोर करत, कोणी टेन्शन मध्ये असेल, रिजेक्शन येईल का नाही, पण प्रयत्न करत राहा, मार्ग भेटून जाईल. करणार का? कोण कोण करत आहे ऑलरेडी? अरे बापरे, म्हणजे धंदा होतो की नाही? प्रोडक्ट घेतात कुठं पण टार्गेट करायचं. अनोळखी लोकांना जेव्हा माल विकतात ना, विकल्यानंतर yes success, right or wrong? प्रोडक्टला जर नाही हाय म्हणजे तर बिझनेस प्लॅन दाखवा. काय वाटतं तुम्हाला? रोज 3 लोक, महिन्यातून 50. बोला, 3 डेली, महिन्यात 50. 3 डेली, 3 डेली, 3 डेली. एका चहाच्या टपरीवर एका तासात 100 चहा विकतात. एका वडापावच्या गाडी 4 तास लागते, 1000 लोक वडापाव खातात. एका मेडिकलच्या दुकानात एका दिवसात कमीत कमी 700-800 कस्टमर येऊन जातात चांगल्या ठिकाणी. आणि नॉर्मल जिथे गर्दी नसते ना तिथं 50-50 तर पुढंच नाही गेली. काय वाटतं? पण एवढा मोठा बिझनेस आपला सनेजचा, आणि महिन्यातून 4 लोकांना सांगतो. किती लोकांना? याच्या दुकानात कस्टमर किती? नाही बापड्या, मी एका दिवसात 56 लोकांपर्यंत पोहोचलो. किती दिवसात? किती लोकांना?
मग तुम्ही चेक करा की तुम्ही किती लोकांपर्यंत जाऊ राहिले. चार पाच लोक नाही म्हणले की गेले हवा. हा? नका जाऊन देऊ ना हवा. त्या बोनस नाही मारलं पाहिजे कोणी. तुमचं स्वप्न फार ताकद, फार पॉवरफुल पाहिजे. कस्टमरला कन्वर्ट केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे? कस्टमर प्रोडक्ट विकलं, एक तर तो कंटिन्यू प्रोडक्ट खाईल, त्यानंतर त्याला डिस्ट्रीब्युटर बनवा, दाखवा वेलनेस इंडस्ट्री किती आहे, प्लांट किती भारी आहे, त्याला समजून सांगा प्रेझेंटेशन, त्याचं पण आयडी क्रिएट करा, त्याला पण सनेज कॉर्नर शॉपी शॉप वेलनेस सुरू करा आणि त्याला पण या धंद्यामध्ये घेतला आणि तो पण माल विकायला लागला, तुमचा बिझनेस होईल का नाही? पहिलं टार्गेट आहे कस्टमर बनवणं, दुसरं टार्गेट आहे डिस्ट्रीब्युटर बनवणं आणि तिसरं टार्गेट आहे टीम मध्ये येलो बॅचवर काढणं आणि चौथं टार्गेट आहे की लोकल हाऊस बोनस पर्यंत देणं. पॉवर ऑफ टोटल डुप्लिकेशन फार महत्वाचा फॉर्म्युला आहे. ह्या स्लाइडवर टीम साईज जर बघितलं तर किती लोकांची दिसतीये? इथं जॉईनिंग जो बिझनेस स्टार्टअप कॉस्ट वेगळे वेगळे, किती पीव्ही आहेत? टीम साईज सेम आहे. 2,500 जर तुम्ही स्टार्टअप केलं आणि तुमच्या टीम मध्ये पण 2,500 लोक जॉईन झाले तर इन्कम किती होणार? पर ऑर्डर किती भेटले? इथं पर ऑर्डर किती? इथं, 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 इथं इन्कम बघा किती? 4 लाख, 9 लाख. लोक तेवढेच, बॉल तेवढेच, बॉल 100च, पण 100 बॉल मध्ये 13 लाख आणि 100 बॉल मध्ये 45,000. कुठली गोष्ट चांगली? पण तुम्ही 70,000 पीव्ही जॉईन व्हायचं, लोकांना पण तेवढे जॉईन करायचं स्ट्रक्चर मध्ये, हे थोडं अवघड आहे. हे थोडंसं अवघड, काही सक्सेस आहे, काही करू शकतात. पण मला सांगा, एवढं सोपं आहे का नाही? हे बास्केट ते 25 पर्यंत सोपं आहे का नाही? ह्यो कॉर्नर सोपा आहे का? 1 30 30 4.5 लाख आहे का नाही? मी म्हणतो याच्या खालचं जे अचीव करायचं तुम्हाला, याच्या खालचं होऊ शकते याच्या 5-10% लोक करतील, पण मला वाटतं 80% लोकांनी मधल्या साईज मध्ये पाहिजे नाही पाहिजे. आणि वरच्या साईज मध्ये एक 20% लोक पकडा. तुमच्या टीम मध्ये सगळे लोक पाहिजे. फक्त तुम्ही तर पहिले ठरवा ना, नाही तर आलाय मोठं बनायला, करोडपती व्हायला, लाखो रुपये कमवणार लोकांना ऐकायला, आणि सुरू किती केलंय? 350 रुपये सामान घेतलं. आणि त्याच्यात काय? एक साबण, एक टूथपेस्ट, एक चहा पावडर, एक तेलाचा डबा, आणि झाला बिझनेस सुरू करायला लागला. आता याची.